श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालचे व्हिडिओ दोन्ही तिन्ही खूप छान आहेत आणि नक्की जाऊन बघा, तुमच्या उपयोगाचे आहेत, आपल्या सगळ्यांच्याच उपयोगाचे आहेत. तर अवश्य जाऊन कालचे व्हिडिओ बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते, ज्यांनी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेले नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे संपूर्णपणे मोफत आहे, यासाठी तुम्हाला पैसे लागणार नाहीयेत. फक्त आपली फॅमिली वाढेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पटकन बघायला मिळतील. आपल्या चॅनेलवर स्वामी सेवा आणि अशा रेमेडी सांगितल्या जातात ज्या अत्यंत पॉवरफुल, बिना खर्ची आणि अतिशय त्याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी श्रीयंत्राची सेवा किंवा घरामध्ये श्रीयंत्र असेल देवघरामध्ये तर काय करावे काय नाही ह्याची माहिती तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम सांगते की माता लक्ष्मीचे जे स्थान आहे त्याला श्रीयंत्र असे म्हटले जाते. म्हणजे माता लक्ष्मीचे आसन आहे ते म्हणजे श्रीयंत्र. अगदी कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये बघाल तर असे पिरॅमिडचे आकार असतात. श्रीयंत्राचे आपले असे खूप सारे महत्त्व आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहे. श्रीयंत्र स्फटिकमध्ये घेऊ शकता, पंचधातूमध्ये घेऊ शकता, चांदीमध्ये घेऊ शकता, पण सगळ्यांना सर्वसामान्यांना परवडणारे हे पंचधातूचे श्रीयंत्र आहे. स्फटिकचे श्रीयंत्र सुद्धा चांगले असते, मात्र ते पडल्यावर फुटू शकते, म्हणून शक्यतो पंचधातूचे अशा पद्धतीचे श्रीयंत्र घ्यावे. आता हे आहे मोठ्या साईजमध्ये श्रीयंत्र जे माझ्या स्वतःच्याही देवघरामध्ये आहे. हे बघू शकता, एकदम चांगले क्वालिटीचे, अजिबात पोकळ नाही. याची तुम्ही हे पण बघू शकता, लांबी रुंदी, त्यानंतर याचे त्रिकोण बघू शकता. तसे तर यातल्या प्रत्येक त्रिकोणाला एक अर्थ आहे, प्रत्येक टोकाला एक अर्थ आहे, पण आपण त्यामध्ये जाऊ तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे देवघरात असे श्रीयंत्र नसेल, आता ह्यातले सेम छोटे पण उपलब्ध आहे आणि हे पण उपलब्ध आहे. जर तुम्हाला वन टाइम इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एकदाच हे घ्या. छोटे घेतले तरीही चालेल, मोठे घेतले तर शोभा वाढते, दिसायला छान दिसते. आता या श्रीयंत्राच्या या बाजूला उजव्या बाजूला लक्ष्मी ठेवावी आणि या बाजूला कुबेर यंत्र ठेवावे. कुबेर यंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि लक्ष्मी, माता लक्ष्मी मध्ये ठेवावी आणि दोन्ही बाजूला श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ठेवावेत आणि त्याच्या शेजारी ठेवावा तो म्हणजे दक्षिणावर्ती शंख.
अशी जेव्हा आपण देवघरामध्ये मांडणी करतो, दुसऱ्या पायरीवर, पहिल्या पायरीवर मध्यभागी कुलदेवी गणपती महाराज हे असावेत, त्याच्या खालच्या पायरीवर मध्यभागी माता लक्ष्मी, गणपती, श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि आपल्या दक्षिणावरती शंख असावा आणि खाली मग रुद्रयंत्र, आपले जे काही बाकीचं असेल, महादेवाची पिंडी असेल, हे सगळं आपण ठेवू शकतो. आता देवघरात श्रीयंत्र ठेवले की तुम्हाला माता लक्ष्मी भरभरून मिळणार आहे का? तर नाही. त्याची दररोज सेवा झाली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही ऑफिस वर्कर आहात, कामावर जाता, तुम्हाला वेळ नाही आहे, तर किमान प्रत्येक शुक्रवार आणि प्रत्येक पौर्णिमेला श्रीयंत्रावर सेवा झाली पाहिजे. श्रीयंत्र हे स्वच्छ असावे, कारण याच्या फटींमध्ये घाण अडकते. एक नवीन चांगला ब्रश घ्यावा आणि आपण जे काही चमक पावडर असेल, पितांबरी जे तुम्ही वापरता, चिंच मीठ, लिंबू मीठ, काय जे वापरता ते ह्याच्यावर घालून, कोरड्याच ह्याच्यावर घालून 5 मिनिट तसेच ठेवायचे. त्यानंतर थोडंसं ओलं करायचं आणि सगळे यातले कॉर्नर अँड कॉर्नर घासून घ्यायचे. श्रीयंत्र हे असंच्या असं शेवटपर्यंत राहतं आणि हे एकदा घेतले की तुम्हाला पुन्हा घ्यावे लागणार नाहीये. तुमच्या पुढच्या 4 पिढ्या म्हटलं तरी हे श्रीयंत्र वापरू शकतात. आता तुमचं पहिलं जुनं झालं असेल, खंडित झालं असेल, ते चांगलं दिसत नसेल तरीही ते तुम्ही बदला, कारण माता लक्ष्मीचं आसन आहे. तुम्हाला जर कुणी घरामध्ये आल्यानंतर बसा म्हटलं तर तुम्ही सर्वप्रथम सोफा असेल, बेड असेल, तो स्वच्छ आहे का बघता, त्यानंतरच बघता, त्यानंतरच आपण बसतो. नाहीतर काय म्हणतो, असू दे, उभ्या उभ्या जातो, माझं काम आहे, असं आपण सांगून काढता पाय घेतो. त्याचप्रमाणे श्रीयंत्र जर घरात नसेल तर माता लक्ष्मीला आसनच नाहीये, त्यामुळे ती त्या घरामध्ये जास्त वासच करत नाही. दक्षिणावर्ती शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. या श्रीयंत्राभोवती कमळगट्ट्याची माळ ठेवावी आणि प्रत्येक शुक्रवारी एक फक्त 11 वेळा या 3 बोटांनी कुंकुमार्चन करावे. खूप जास्त प्रभावी सेवा आहे. ज्या वेळेस आपण श्रीयंत्र घरात आणतो, आता मी तर तुम्हाला ती पूजा करून परत स्वच्छ करूनच देत असते, पण आपल्याकडे जेव्हा ते येतं तेव्हा सर्वप्रथम एका शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तामणामध्ये घ्यावे, खाली अक्षता ठेवाव्या, त्यावर हे श्रीयंत्र ठेवावे, पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असे करत श्रीसूक्त नसेल जमत ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत त्याच्यावर एक साधारण 5 ते 10 मिनिट अभिषेक करावा. त्यानंतर ते पुन्हा स्वच्छ पुसावे आणि एका तांबडामध्ये छोट्या ते ठेवून त्याच्यावर कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करताना सुद्धा श्री सुक्त 16 वेळा पठण करावे. आपण स्थापन करणार आहोत त्या दिवशी. तुम्हाला श्रीसुक्त जमत नसेल हरकत नाही, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा 10 मिनिट जप करत तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करायचे आहे. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करताना श्री माता लक्ष्मीला मोगऱ्याचा गजरा, श्रीयंत्राला मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचं फूल आणि अत्तर तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. हे जे कुंकू आहे ते एका डबीत भरून रोजच्या रोज आपल्या सगळ्यांना लावायचे आहे. यामुळे तुम्हाला एक संरक्षण कवच तयार होते जे साक्षात माता लक्ष्मीचे असते. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला यश, कीर्ती, समाधान मिळते. तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रगती होते. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. म्हणून प्रत्येक देवघरामध्ये श्रीयंत्र असणे महत्त्वाचे असते. मात्र श्रीयंत्र घरात आहे आणि त्याच्यावर धूळ चढली आहे, तुम्ही त्याच्याकडे बघतही नाही आहे, असं करून काहीही उपयोग नाही. तर मनापासून एक 10 मिनिट द्या दर शुक्रवारी, पण तुम्हाला त्याची पूजाही करायची आहे. पौर्णिमेला सुद्धा त्याची पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ फक्त ठेवायची आहे. एवढीच सेवा तुम्हाला करायची आहे. रोज नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला माझ्या घरी स्थायी वास कर ही प्रार्थना सुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत करायची आहे. श्रीयंत्र घरात असल्यावर आपल्या घरामध्ये जेव्हा श्रीयंत्र असते तेव्हा सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर आपल्या घरामध्ये कायम राहते. अन्नधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये कधीही भासत नाही. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचे साक्षात हे आसन असल्यामुळे माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आणि याच्याबरोबरच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पाय दाबतानाची जी मूर्ती आहे ती तुम्हाला अवश्य ठेवायची आहे. जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी आपोआपच राहते. ती मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र, माता लक्ष्मी कमळात बसलेली, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं एकत्रित मूर्ती, गणपतीची मूर्ती, महादेवांची पारद शिवलिंगाची पिंडी, हे सर्व काही आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रीकृष्ण, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, हे सगळं काही आपल्याकडे आहे. तर तुम्ही त्याची ऑर्डर देऊ शकता. याच्यासाठी लागणारे गुलाब अत्तर, वेगवेगळे अत्तर, गुलाब धूप, गुलाब अगरबत्ती हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्यासोबतच कमळगट्ट्याची माळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी लवकरात लवकर मागवून घ्या. वरती आपला व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावर कृपया मेसेज करावा. रिप्लाय येईपर्यंत वाट बघावी, थोडा उशीर होईल पण रिप्लाय अवश्य येईल.
छोटे किंवा मोठे, तुमची जशी परिस्थिती असेल आणि परिस्थिती असेल तर खरंच हे घ्या, दिसायलाही सुंदर दिसते, आपल्या देवघराची शोभा तर वाढवते, शिवाय आपल्याला भरभरून देते. आपण बाकी ठिकाणी खर्च करतो ना, तसा थोडासा देवघरासाठी केला तरीही चालेल. त्याचप्रमाणे ज्यांना लक्ष्मी कुंचन ऑर्डर करायचे आहेत, आपल्याकडे लक्ष्मी कुंचन आता आलेले आहेत. एक 2-3 दिवसामध्ये त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याची पूजा कशी करायची तेही दाखवणार आहे. कुंचन सेवा खूप जास्त प्रभावी आहे. घर पाहिजे असेल तुम्हाला, गाडी, घर, मुलांचे शिक्षण, कोणताही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर प्रत्येक शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्हाला कुंचन सेवा करायची आहे. ही सुद्धा माता लक्ष्मीच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे. कुंचन तुम्ही आत्ताच ऑर्डर करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत आले की तुम्हाला ती पूजा बघून येणाऱ्या पौर्णिमेपासून किंवा शुक्रवारपासून तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीची सर्वात उच्च कोटीची लक्ष्मी कुंचनची सेवा घरामध्ये करू शकता. तर तुम्ही आजच्या आज ऑर्डर करा आणि लवकरात लवकर मागवून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर ते मिळेल. कारण आपल्याकडचे कुंचन एकदम ओरिजिनल, जिथून ही सेवा आलेली आहे, आंध्र प्रदेशची ही सेवा आहे, त्यामुळे आपल्याकडे डायरेक्ट तिथून आलेले आहेत, त्यामुळे काहीही प्रश्न नाही. आणि मी ते स्वतः सिद्ध करून पूजा करून तुम्हाला ते देणार आहे, त्यामुळे ते लाभणार नाहीत हे शक्यच नाही. आत्तापर्यंत आपण तांब्याचे सुद्धा कुंचन दिले आहेत, जे सर्वसामान्यांना 1200-1000 रुपयामध्ये परवडतात, असे कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि चांगल्यापैकी सुद्धा उपलब्ध आहेत. पण सेवा करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. साधी वस्तू घेतली म्हणून तुम्हाला ती लाभणार नाही असं मुळीच नसतं. ती सेवा आपण किती मनोभावे करतो हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण कुणाकडून वस्तू घेतो हे देखील महत्त्वाचं नसतं. तर आता हे बघा, कुठल्याही आपण मूर्ती आणताना सुद्धा महाराजांची एखाद्या दुकानातून, तुम्ही माझ्याकडून कुणाकडूनही घेता, ती घेतली आणि घरात आली म्हणजे भरभराट होत नाही. तर त्याच्यावर जेव्हा आपण सेवा करतो, आपण आपला प्राण त्यामध्ये ओततो, मनोभावे माता लक्ष्मी असेल, श्री स्वामी समर्थ असतील, भगवान शिव असतील, जेव्हा आपण स्वतः अगदी तळमळून त्यांची पूजा आराधना करतो तेव्हाच आणि तेव्हाच त्याचा लाभ आपल्याला होतो. त्यामुळे सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवेकरी जोडा, हे आपले महाराजांचे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. आजची माहिती आवडली का नक्की सांगा. ज्यांना ज्यांना श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेरयंत्र ज्यांना भरभराट हवी आहे त्यांनी आजच ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.